नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता 29 सप्टेंबरला येणार आहे. आता यामध्ये कोणत्या बहिणींना 4500 रुपये येणार आहे आणि कोणत्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या बहिणींना आतापर्यंत 2 हप्ते भेटलेले आहेत त्यांना आता तिसरा हप्ता 1500 रुपये भेटणार आहे. ज्या बहिणींना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि अप्रूव्हल झालेला आहे, KYC झालेला आहे, पण पैसे आलेले नाहीत, त्यांना आता डायरेक्ट 29 सप्टेंबरला 4500 रुपये भेटणार आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे की 24 ऑगस्टपर्यंत ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे तो आता छाननी करून 29 सप्टेंबरला त्यांनासुद्धा पैसे मिळणार आहे अशी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.